नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, झी मराठीवरील लोकप्रिय कार्यक्रम म्हणजे चला हवा येऊ द्या हा विनोदी कार्यक्रम पुन्हा एकदा चर्चेत आलाय. याचे कारण म्हणजे कार्यक्रमाचे लेखक आणि दिग्दर्शक निलेश साबळे यांनी हा कार्यक्रम सोडला आहे. चॅनलने ठरविल्यास हा कार्यक्रम पुन्हा पहिल्यासारखा सुरू होईल असा तो म्हणाला होता. मात्र आता एका मुलाखतीत त्यांनी त्याचा निर्णयाचे भाष्य केले. सोबतच हा कार्यक्रम का सोडला याचे कारण सांगितले आहे. नुकतेच त्यांनी एबीपी माझा या मुलाखतीत दिली. या मुलाखतीत बोलताना निलेश म्हणाला, चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात गेली अनेक वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे आणि मी या कार्यक्रमाचा एक भाग असून मला याचा प्रचंड अभिमान आहे. आता काही कारणास्तव मी या कार्यक्रमाचा भाग नसणार आहे. गेल्या काही दिवसापासून मी यामधून बाहेर पडलो आहे. याचे कारण एकमेव आहे. काही गोष्टी मला करायच्या होत्या, त्या म्हणजेच एक सिनेमाचे काम सुरू आहे, एका वेबसिरीजचे काम सुरू आहे, त्यांना वेळ देता येत नव्हता आणि थोड्या तब्येतीच्या तक्रारी वाढल्यामुळे मला स्वतःवरही काम करायचे आहे. या कारणामुळे मी या कार्यक्रमातून बाहेर पडलोय. पुढे बोलताना निलेश म्हणाला, सध्या मी एका कार्यक्रमातून बाहेर पडलो असलो तरी मी नवीन काहीतरी घेऊन प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. मग तो चित्रपट असो किंवा नाटक असो, तुम्ही आतापर्यंत पाहिले नसेल असे काहीतरी विशेष मी घेऊन येणार आहे, असे सांगितले आहे. तर मित्रांनो, निलेश साबळे यांचे पात्र तुम्हाला आवडतात का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन मनोरंजनात्मक व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.